चपळ चित्ते आहे दोन्ही.
आवाज करू नका, सगळ्यांनी शांतपणे कुस्ती पहा.
सुई पडली तर आवाज येईल अशी शांतता. कुस्ती बघायला एक दृष्टी असावी लागते. सज्जन प्रेक्षक धन्यवादास पात्र आहात. आणि परमेश्वराचं किती आभार मानावं. रोज पाऊस येत होता आणि का थांबला? सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत. एखादं काम आपण घेतलं असलो ते परमेश्वराला जर पसंत पडत असेल तर परमेश्वर उभा राहतो आणि ते कार्य निश्चित यशस्वी करतो. आपण निमित्त मात्र होत असतो.
धीरज लांडगे, धीरज लांडगे, जावा असंच घरी गदा घेऊन. छोटा पैलवान गदा घेऊन फिरतोय पहा, धोंडीबा लांडगे यांचा चिरंजीव.
ताकदीचा अंदाज घ्यायचं काम चालू आहे.
पिंपरी चिंचवड.
गर्दन खेच आणि पंजे की पकड चालू आहे. गर्दन खेच चालू आहे. मानेतला कस काढण्याचं काम. 2012ला असंच मैदान घेतलं होतं, अशीच पावसाची भीती होती, पण कुस्तीसाठी पावसानं विसावा घेतला. आणि आजही तुम्ही पाहता 8 दिवस रोज पाऊस येतोय. मैदान चालू करायच्या अगोदर सगळं आभाळ भरून आलतं, थेंब चालू होते, पण तुमच्या सगळ्यांच्या इच्छेमुळं पाऊस थांबला. कुस्ती आर पार ही होगी, कुस्ती छूटेगी नहीं. कुस्ती करे. एकेरी पट, एकेरी पटाला इराणचा पैलवान लागला होता, तो सहज धुडकावून दिलेला आहे जोगिंदरनं. हो, त्यानं हुकमी डाव काढला बघा. नाही नाही, तो हुकमी डाव हलायचं नाही. आणि मानेतला कस काढण्याचं काम जोगिंदरनं चालू केलं.
महेशदादा लांडगे एकेकाचे पैलवान, याच मातीने त्यांना दिल दिलं, धाडस दिलं, मन दिलं, मनगट दिलं आणि झुंजण्याची मानसिकता दिली. आणि त्या जीवावरच राजकीय आखाडाही गाजवून ते विजयी झाले. मला कौतुक वाटलं, तिसऱ्यांदा नरसिंग यादव इथंच विजयी झाला आणि तिबर महाराष्ट्र केसरी होऊन हॅट्रिक साधली. त्याला मी पाहिलं, पाऊस जरा येत होता, दोन मॅट भिजलेल्या होत्या, कार्यकर्त्या 20-25 पोरं अंगातला शर्ट काढून मॅट पुसत होते. त्यावेळेला महेशदादांची ताकद माझ्या लक्षात आली. कार्यकर्ते जपावेत ते महेशदादांनी. छत्रपती शिवाजी महाराज का मोठे झाले? प्रत्येक मावळा जीवाला जीव देण्यासाठी होता. आणि तसंच महेशदादाचाही प्रत्येक कार्यकर्त्यावर प्रेम तेवढा आहे आणि कार्यकर्ते त्यांच्यासाठी जीव तोडून काम करतात. कुस्ती समोरासमोर लागते. विसावा घेऊ नका. मेडिकल टाइम किती असतंय? चले कुस्ती करी.
इराणची भाषा अजिंक्य साठेंना सर्व या पैलवानांची अजिंक्य साठे, अजिंक्य साठे पिंपळे सौदागरचा भाषा.
होय, परत कुस्तीला सुरुवात. हो, समोरून आकडी.